त्या व्यक्तीस पाच वेळची नमाज पढावी. पाच वेळची नमाज पढणे अनिवार्य आहे. एक सकाळी, त्याला फजरची नमाज म्हणतात, त्याच्यानंतर दुपारी 1:30-2 वाजता, त्याच्यानंतर सूर्यास्ता अगोदर, सूर्यास्तानंतर आणि संध्याकाळी 8-9 वाजेच्या दरम्यान, असे पाच नमाजा पडणे अनिवार्य. त्याच्यानंतर आज जो कार्यक्रम ठेवला आहे दुसरं तत्व जे रोजाचं आहे, त्याच्याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगतो. टाईम कमी आहे. ह्या रमजानच्या महिन्याचं जे महत्व आहे, या रमजानच्या महिन्याला महत्व जे आलेले आहे ते कुराणमुळे. आपण जर रमजानचा महिना, कुराण हा कोण्या एकाची मक्तेदारी नसून सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी कुराण हा अवतरित झालेला आहे.
ये भाऊ है इधर.
हाँ, नहीं है, नहीं नहीं.
पड़ोसी है.
हो, हमारे दामाद है वो.
कुराणमुळे या महिन्याला महत्व आहे आणि कुराणमुळे ईद साजरी केली जाते आणि कुराण ह्या सर्व आणि या महिन्यामध्ये कुराण अवतरित झाल्यामुळे याला महत्व आहे, हे नेहमी लक्षात राहू द्या.
हमारे सुभाष सेठ के दामाद है वो, तो हमारे दामाद हो गए वो.
कुराण या महिन्यामध्ये अवतरित झाल्यामुळे रमजानचे रोजे, रमजान किंवा रोज्याला अरबीमध्ये सौम म्हणतात. सौम म्हणजे सौम घोडा जातं युद्धासाठी. या धर्माचा मतितार्थ नाही, या रोज्याचा मतितार्थ नाही. रोजा जो महिन्यात ज्या वैध वस्तू आहे, जसे पाणी आहे, अन्न आहे, याच्यापासून सुद्धा 14-14 तास व्यक्ती दूर राहतो. मग वाईट
चलिए, या चला. या घ्या.
बाद में लो, थोड़ा बढ़ जाओ. हाँ.
कब फिर शनिवार को, संडे को रखेंगे?
संडे को रखो.
संडे को है ना?
हाँ, कल ये गड़बड़ रहती, लोग नहीं आते.
तो फिर संडे को,
संडे शाम रख लो.
कापड बाजार गणेश मंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे आज रोजा इफ्तारीचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. मंडळाचा अनेक वर्षापासूनचा उपक्रम आहे. यावेळेस तरुण अध्यक्ष दारुणकर यांनी चांगली व्यवस्था इथं केली. सगळ्यांना एकत्रित बोलून हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक ह्या गणेश मंडळानं नेहमीच दाखवलेलं आहे आणि त्यामुळं अनेक वर्षाची परंपरा आजसुद्धा ह्या निमित्तानं आज पैठणमध्ये जोपासली गेलेली आहे. मी पैठणकराला एकच विनंती करेल का ह्यावेळेसचा रमजान आपल्याला उत्साहाने साजरा करायचाच आहे, परंतु पाण्याचंसुद्धा दुर्भिक्ष पैठण शहरावर आणि पैठण तालुक्यावर नव्हे तर महाराष्ट्रावर आणि मराठवाड्यावर आहे. जायकवाडी धरणाचं पाणी 60 MC आपल्याला मिळालं आणि त्यामध्ये सगळ्यात मोठं म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये आपण ह्या बाबतीतली लढाई जिंकलेली आहे, पण अजून ही लढाई संपलेली नाही आहे. ती हायकोर्टामध्ये ते घेऊन जाणार आहेत. आणि मला सगळ्यांना विनंती करायची, इथं बसलेल्या सगळ्या जाती धर्मातील सर्व पुढाऱ्यांना वगैरे, का निवडणुका होत जातील, कोणाला कुठं मतदान करायचं त्यांनी करावं, पण ही लढाई आपल्याला जी लढायची आहे त्या लढाईसाठी आपण सगळ्यांनी आर्थिक मदत केली पाहिजे. आणि त्याच्यासाठी मसिहा म्हणून औरंगाबादची जी यंत्रणा आहे त्यांनी त्यांचा अकाउंट नंबर दिलेला आहे. त्या अकाउंटमध्ये जर पैसे दिले तर मला वाटतं ही पुढची लढाईसुद्धा आपल्याला लढता येईल. फार मोठी लढाई तरी आपण आजपर्यंत जिंकलेलो आहे, पण पुढच्या लढाईसाठी सुद्धा आपल्याला हा निधी एकत्रितपणे केला पाहिजे. आणि वकिलांच्या आणि बाकी कामासाठी राजकारण वेगळं ठेवून कोणाला क्रेडिट घ्यायचं त्यांनी घ्यावं, परंतु ही लढाई लढल्याशिवाय पाणी आपल्याला मिळणार नाही आहे, तेवढीच विनंती करतो आहे. त्यासाठी लागणारे जे नंबर आहे तो मी आमच्या सगळ्या मित्रांना सांगतो का तो कोड बी आपल्याला देईल. त्या कोडवर जर आपण पैसे भरले तर आपल्याला रितसर पावतीसुद्धा येईल. इतकीच विनंती करतो. सगळ्या हिंदू मुस्लिम बांधवांच्या हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये देतो. जय हिंद, धन्यवाद.
आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा साहेब की मराठवाड्याच्या हक्काच्या पाण्यासाठी आपण जी मागच्या वेळेस खूप मोठं आंदोलन मराठवाडा स्तरावर केलं होतं, त्या अनुषंगानं आपल्याला काही प्रमाणात यशही आलं आहे आणि कोर्टाच्या आदेशानं पाणीही सोडण्यात आलं होतं धरणात. जायकवाडी धरणाच्या मराठवाड्याच्या हक्काचं जे रिझर्व्ह पाणी आहे त्या पाण्यावर पश्चिम महाराष्ट्राचा नेत्यांचा नेहमी डोळा असतो. या संदर्भात आपलं काय म्हणणं?
नाही, याच्यामध्ये आता एक गोष्ट फार चांगली झाली का ते सुप्रीम कोर्टात त्यांनी विड्रॉ केली, ते केस हारले. आता हायकोर्टामध्ये ज्यावेळेस ते येतील त्यावेळेस मराठवाड्याचे इतर जे पाणी आपल्याला हक्काचं मिळवायचं आहे, मग ते लातूरचं असेल, उजनीचं असेल, इतर पाणी जे मिळवायचं आहे त्याचेसुद्धा ह्या पिटिशनमध्ये आपण इन्क्लूड करू आणि राहिलेलं पाणी जे आपल्याला मिळत नव्हतं त्याचासुद्धा हिशोब यांना देऊ का त्यांनी जास्तीचं पाणी किती उचललेलं आहे आणि परत एकदा त्याचं रिएस्टिमेट करून जायकवाडीमध्ये पाणी सोडण्याचं नवीन धोरण हे आखलं गेलं पाहिजे, हे आपण परत एकदा हायकोर्टामध्ये मांडू.
आपल्या नेतृत्वात केल्या गेलेल्या मराठवाडा स्तरीय आंदोलनामध्ये आपल्याला जे यश आलं, मग त्याच्यानंतर कोर्टाने आणि शासनानं याच्याकडे दुर्लक्ष केलं असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, कोर्टाने दुर्लक्ष केलं नाही, शासनाने लेंदी प्रोसिजर केली, शासनाने लांबवलं ते, कोणी त्याच्यामध्ये दखल दिली नाही. पण सुप्रीम कोर्टाने तिथं कपिल सिब्बल त्यांचे वकील असतानासुद्धा संजीवनी कारखाना आणि विखेंचा कारखाना यांच्यातर्फे मोठे मोठे वकील होते, मोठी फौज होती वकिलाची, तरी आपण ती लढाई जिंकलेलो आहोत. आणि हे सगळं मराठवाड्याच्या आणि मसियाच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे झाले, कोणा एकट्यामुळे झालेलं नाही आहे. यश हे सगळ्यांच्या सहभागामुळे झालेलं आहे.
सर्वात शेवटचा प्रश्न असा की आता पुढची रणनीती आपल्याच नेतृत्वात व्हावी ह्या सर्वांच्या मनातली इच्छा असून याबाबत पुढची तयारी आपली काय असेल?
नाही, याच्यामध्ये कालच पत्रकार परिषद झालेली आहे मसियाची, मला त्यामध्ये जाता आलं नाही काल बाहेर असल्यामुळं, परंतु याच्यामध्ये कोणी क्रेडिट घ्यावं म्हणून नाही आहे. करणारे जे मसियाचे चांगले कार्यकर्ते आहेत त्यांच्याबरोबर आपण सगळे पक्षविरहित सगळ्यांनी एकत्रितपणे राहून ही लढाई पुढची लढायची आहे आणि पैसा हा लागणार आहे, या पैशाला सगळ्यांनी मदत करावी. बरेच लोक नुसते सांगितल्याबरोबर लोकांनी पैसे अकाउंटमध्ये टाकलेले आहेत. मी आपल्याला पाहिजे त्याचे अकाउंट नंबर वगैरे दाखवतो, लोकांनी निधी किती दिलेला आहे ते सुद्धा आहे. बिलकुल 500 रुपयापासून तर 10,000 रुपयापर्यंत लोकांनी मदत केलेली आहे. जवळजवळ 20, 22, 23 लाखाचा खर्च आहे आणि या सगळ्या कामासाठी मसियाने स्वतःला वाहून घेतलेलं आहे. त्यांना सहकार्य करणं हीच आमच्या सगळ्यांची राजकीय लोकांची भूमिका राहील.
बरं, आज जे ईदच्या निमित्तानं आपण रमजानच्या इफ्तार पार्टीचं जे आयोजन केलं, या माध्यमातून धार्मिक संप्रदायासाठी आपण काय संदेश दिला?
नाही, हे तर मला वाटतं ईद म्हणजे सगळ्यांना एकत्रित येऊन साजरी करण्याचा एक फार मोठा सण आहे. आणि मी नगराध्यक्ष होतो तेव्हापासून पैठणमध्ये रोजा इफ्तारीचा कार्यक्रम नगरपालिकेत होत होता, नंतर ह्या परिसरामध्ये होत होता आणि आधीपासून कापड बाजार गणेश मंडळ यामध्ये सहभागी घेत होता. तेव्हा परंपरा त्यांनी चालू ठेवलेली आहे. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक या निमित्तानं आपल्याला पैठणकरांना पाहायला मिळतं.
पैठण ही संतांची आणि जे वली असतात किंवा जे मौलाना असतात त्यांची ही भूमी संतांची भूमी असलेली, या भूमीमध्ये आपण जो कार्यक्रम राबवला त्याचं आम्ही SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीनं आपले अभिनंदन करतो. धन्यवाद.
Thank you.